बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप राज्याचे शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार पंकज भोयर साहेब यांच्या उपस्थितीत आणि नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित तांबे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडला. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक आणि जिल्हा विज्ञान अध्यापक संघ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने अकरा ते तेरा जानेवारी या कालावधीत सदरचं प्रदर्शन किसन लालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूल, वणी, तालुका दिंडोरी येथे पार पडलंय. माननीय श्री प्रवीण पाटील साहेब, शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय महेंद्रजी बोरा, विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष विनीत पवार यांच्या संकल्पनेतून समारोप आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आखण्यात आला होता. उदय देवरे साहेब, प्रकाश अहिरे साहेब, गणेश फुलसुंदर साहेब, उपशिक्षणाधिकारी आणि विज्ञान पर्यवेक्षिका श्रीमती संगीता क्षत्रिय यांच्यासह विज्ञान अध्यापक संघाचे राज्याध्यक्ष दिनेश पवार, जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे कार्याध्यक्ष किरण पगार, सह अध्यक्ष सचिन शेवाळे, कार्यवाह अरुण पवार, कल्पेश चव्हाण, अनिल रौंदळ तसेच योगेश जाधव, संजय मगर, संग्राम करंजकर, रमाकांत भामरे, सुभाष सोनवणे, विक्रम राठोड, पोपट विश्वास सर आदी पदाधिकारी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यरत होते. दिंडोरी तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष डी जी वाणी यांनी सूत्रसंचालन केलं, तर बागलाण तालुका अध्यक्ष दत्ताजी ह्याळे, नाशिक ग्रामीणचे दादाजी अहिरे, त्र्यंबकेश्वरचे सानप सर, कळवणचे विकास रौंदळ तर चांदवडचे तालुका अध्यक्ष विनायक पाटील यांच्यासह एस के सूर्यवंशी इत्यादी यावेळी उपस्थित होते. यांच्यासह विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती योगिता चिंचोले यांनी साधारणपणे चारशे पन्नास सहभागी विद्यार्थी आणि मार्गदर्शक यांना यांची भोजन आणि निवास व्यवस्था, एकशे ब्याण्णव प्रदर्शनीय प्रतिकृतींची मांडणी यासाठी नियोजनपूर्वक यंत्रणा राबवली. आदिवासी विभागातून प्राथमिक गटात माध्यमिक विद्यामंदिर पिंपरखेड आणि माध्यमिक गटात शासकीय विद माध्यमिक विद्यालय चनकापूर अव्वल ठरले. दिव्यांग गटातून नूतन माध्यमिक विद्यालय विराणे आणि न्यू इंग्लिश स्कूल कवडदरा यांची निवड झाली. गोरख सानप, अनिल सोनवणे तर परिचर गटातून सांगळे डी के माध्यमिक विद्यामंदिर शेवरे यांची राज्यस्तरासाठी आपापल्या गटातून प्रथम क्रमांकानं निवड झाली आहे. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहनेर.
काळामध्ये नक्कीच अ, आम्हा जिल्ह्यातील सर्व विज्ञान शिक्षकांना अ,
आपण हा प्रश्न मार्गी लावू. आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि फडणवीस साहेब यांच्याशी बोलून भविष्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये हेड तयार करून ते आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध होणार आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे पाच मार्कांची मी मागणी केलेली आहे जिल्हाध्यक्ष या नात्याने, प्रथमतः नाशिकमधूनच ही खरी मागणी झालेली आहे आणि ही मागणी जर पूर्ण झाली या विद्यार्थ्यांच्या नक्कीच फायदा होणार आहे, त्यांना न्याय दिल्यासारखा होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, नक्कीच अ, तुम्ही ज्या अपेक्षा मांडलेल्या आहेत ह्या नक्कीच पूर्ण होत अशी आम्ही प्रार्थना करतो आणि तुमच्या या अध्यक्षीय कार्य काळामध्ये नक्कीच आम्हा जिल्ह्यातील सर्व विज्ञान शिक्षकांना अ, त्याचं चांगलं मार्गदर्शन लाभेल आणि आमच्यासाठी आपण विविध अशा वेगवेगळ्या संकल्पना मांडून आणि अजून आपल्याला विज्ञानामध्ये कशी प्रगती करता येईल अ, याच्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल आणि आम्हाला त्याची जाण आहे. आणि नक्कीच अ, तुमच्या कार्यकारिणीच्या काळामध्ये अ, असं घडो अशी आमची अपेक्षा आहे की सगळ्या जिल्ह्यांनी जिल्ह्यांचं लक्ष लागून राहिलं पाहिजे की वेगळं काहीतरी घडतंय नाशिकमध्ये, तर हे नक्की हो आणि तुम्ही ते करणार अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. धन्यवाद.
तुम्ही ज्याप्रमाणे आता मागणी केली किंवा मांडलं तर ही संकल्पना आहेच. नाशिक जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचं काम हे विज्ञान प्रदर्शन भरवणं एवढंच नाही, हा खरं तर शालेय शिक्षण विभागाचा आणि जिल्हा प्रशासनाचा कार्यक्रम आहे. आपण विज्ञान अध्यापक संघ या नात्याने त्यांना मदत करून, कोऑर्डिनेशन करून त्यांना ते भरवण्यासाठी छानपणे मदत करत असतो. परंतु जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचं कार्य इथे सीमित झालेलं आहे, हे आपल्याला बाउंड ठेवायचं नाही. भविष्यामध्ये संकल्पना अशा आहेत की आपल्या विज्ञान शिक्षकांना एकत्रित करून कुठल्या चांगल्या प्रकारचे वर्कशॉप आपल्याला आयोजित करता येतात का, चांगल्या शैक्षणिक सहली आयोजित करता येतात का, एखादं अधिवेशन घेता येतं का, चर्चासत्र आयोजित करता येतात का, एखादी आपल्याला चांगल्या प्रकारची परीक्षा या ठिकाणी राबवत आहे. माझे जेवढे सहकारी आहेत, मी आता सांगितलं की किरण पगार असतील, शेवाळे असतील किंवा आमचे कार्य अरुण पवार असतील, कल्पेश चव्हाण असेल, त्याचप्रमाणे रौंदळ सर असतील, योगेश जाधव असतील, कार्यकारिणीचे असंख्य उपाध्यक्ष आहेत, त्या उपाध्यक्ष असतील, विक्रम राठोड असतील, रमाकांत भांबरे असतील, या सर्वांना सोबत घेऊन आणि कार्यकारिणी सदस्य पण आहे, सगळ्या तालुका तालुका अध्यक्षांना सोबत घेऊन त्यांचे विचार आपण एकत्र करून एक चांगला विज्ञान अध्यापक संघ आणि चांगले कार्यकारिणीच्या रूपाने एक चांगला प्रोग्राम देण्याचा भविष्यातला आपला विचार आहे. विज्ञान शिक्षकांनी जर आपल्याला योग्य असं सहकार्य केलं तर नक्कीच आपण पुढील दोन ते तीन वर्षामध्ये विज्ञान अध्यापक संघाचं कार्य विज्ञान प्रदर्शन सोडून काहीतरी वेगळं करता येईल का नाही याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. हे जी नावं घेतली मी याच्यामध्ये बहुतांश लोक माझ्या सोबत आहेत, ते नक्कीच या कार्याला मदत करतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच सर, नक्कीच सर. आणि आमच्या या माध्यमातून अ, तुमची ही जी काही आता आपली बातचीत झाली, ही बातचीत आपण सगळ्यांपर्यंत नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत आणि सर्वजण तुम्हाला सहकार्य करतील याबाबत तुम्हालाही ज्ञात आहे. धन्यवाद सर, thank you.